नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सचिन दुसाने. आदरणीय डॉक्टर प्रदीप पवार सरांनी लिहिलेलं कोहम ते सोहम हे पुस्तक माझ्या नुकतंच वाचनात आलं. दहा दिवसापूर्वी जेव्हा हे पुस्तक वाचलं त्याच वेळा मी ठरवलं की या पुस्तकाविषयी आपण एक व्हिडिओ बनवावा. हे अक्षर ब्रह्म पुस्तक रूपाने आपल्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल डॉक्टर प्रदीप पवार सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि शतशः नमन करतो. मंडळी, आपण सर्व सुखाच्या, समाधानाच्या, चिरंतन आनंदाच्या शोधामध्ये असतो. पण हे सुख, हा आनंद आपल्याला कुठे मिळेल, हे स्वास्थ्य कुठे मिळेल, त्याचा मार्ग काय हे आपल्याला कळत नाही. कोहम ते सोहम हाच तो प्रवास आहे. मी कोण आहे यापासून तर मी ते परब्रह्म आहे इथपर्यंतचा हा प्रवास कोहम ते सोहम या पुस्तकात सरांनी वर्णन केलाय आणि त्या त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांना मिळालेले अनेक ज्ञानकण आपल्याला देण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी, वनस्पतीच्या पानावर जेव्हा प्रकाश पडतो त्यावेळेला ती ऊर्जा स्वरूपामध्ये त्या वनस्पतीमध्ये साठवल्या जाते. पण प्रकाश जेव्हा अक्षर स्वरूपामध्ये पुस्तकाच्या पानावर पडतो त्यावेळेला अशा अद्वितीय पुस्तकाची निर्मिती होते आणि ती साठवलेली ऊर्जा तुम्हाला या पुस्तकाच्या प्रत्येक पानापानामध्ये कळेल. ती ऊर्जा तुम्हाला प्रत्येक पानात मिळेल. मंडळी, आपला प्रवास, अध्यात्मावरचा प्रवास चाचपडत होऊ नये, सुकर व्हावा, सुलभ व्हावा म्हणून आपल्या हातात दिलेला टॉर्च म्हणजे हे कोहम ते सोहम पुस्तक. सरांचं प्रचंड वाचन, आध्यात्मिक वाचन, वैज्ञानिक वाचन आणि फिजिक्स, क्वांटम फिजिक्स सारख्या शास्त्राचं वाचन, त्याचबरोबर त्यांना लाभलेला अनेक आध्यात्मिक व्यक्तींचा सहवास, या सगळ्याच्या बैठकीमुळे या पुस्तकाला एक वेगळीच उंची लाभलेली आहे. क्वांटम फिजिक्सचे सिद्धांत अस्तित्वाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलवतात. स्थूल विश्वाच्या गाभ्यामध्ये एक निर्गुण निराकार स्थिर अवस्था असते आणि हीच शून्यावस्था, निर्गुण निराकार अवस्था आपल्या गाभ्यामध्ये असते. हेच काहीही निर्माण करण्याची क्षमता असणारे प्युअर पोटेन्शियल आहे. सरांनी खूप सुंदर पद्धतीने सांगितलंय की या प्युअर पोटेन्शियलविषयी जागृत होणं म्हणजेच अवेअरनेस ही अध्यात्माची पहिली पायरी आहे आणि या अंतस्थातील आत्मतत्वात स्थिर होणे हे अध्यात्म आहे. पण हे साध्य होण्यामध्ये असणारा अडथळा म्हणजे आपलं मन. या मनापासून आणि विचारापासून आपण अलिप्त झालो तर आत्मचैतन्यापर्यंत पोहोचू शकतो.
त्यासाठी अपरोक्ष ध्यानाची छान पद्धत सरांनी या पुस्तकात सांगितली. खरं अध्यात्म म्हणजे उत्क्रांत होत जाण्याची प्रक्रिया आहे आणि हे घडल्यानंतर आपण दुःखापासून मुक्त होतो, आनंद आणि स्वास्थ्याला प्राप्त होतो. ध्यान म्हणजे काय? प्रारब्ध असतं का? आपण कॉन्शियस क्रिएटर आहोत का? आपण आपल्या जीवनाचं कॉन्शियस क्रिएशन करू शकतो का? म्हणजे जीवन हवं तसं आपण घडवू शकतो का? पुनर्जन्म म्हणजे काय? कर्माचा सिद्धांत, मृत्यू, हीलिंग अशा अनेक गोष्टीविषयी सुस्पष्ट आणि सोप्या पद्धतीने सरांनी आपल्याला समजावलंय. हिलिंगविषयी तर अगदी मास्टर चावी दिल्यासारखी एक छान गोष्ट सरांनी सांगितली आहे. हे पुस्तक म्हणजे एक अनमोल ठेवा आहे. आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी, आपण उत्क्रांत होत जाण्यासाठी खूप उपयुक्त आहे. असे छान पुस्तक लिहिल्याबद्दल आदरणीय डॉक्टर प्रदीप पवार सरांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपण सर्वांनी कोहम ते सोहम या पुस्तकाचा जरूर जरूर लाभ घ्यावा. आणि सरांनी म्हटल्याप्रमाणेच मीही पुन्हा एकदा म्हणेन, शुभास्ते पंथानः संतु. धन्यवाद.